बेलापूर सेक्टर पंधरा जेट्टी परिसरात दशक्रिया व धार्मिक विधींना जाणारा एकमेव मार्ग खाजगी कंपनीने पत्रे ठोकून बंद केल्याने स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. या निर्णयाचा निषेध करण्यासाठी आज बेलापूर गावातील राम मंदिर सभा मंडपात झालेल्या बैठकीस आमदार मंदा म्हात्रे, माजी सभागृह नेते पंढरीनाथ पाटील, पोलीस अधिकारी व संबंधित विभागाचे अधिकारी तसेच मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. बैठकीत नागरिकांनी प्रशासनाच्या हुकुमशाही कारभारावर जोरदार रोष व्यक्त केला. धार्मिक विधींवर अडथळा आणणे म्हणजे श्रद्धा व मानवी हक्कांचा अपमान आहे, अशा भावना व्यक्त करत मार्ग तात्काळ खुला करण्याची एकमुखी मागणी करण्यात आली. अन्यथा मोठ्या प्रमाणावर जन आंदोलन उभारले जाईल, असा इशारा देण्यात आला. आमदार मंदा म्हात्रे म्हणाल्या, विकास हा जनतेच्या श्रद्धा व परंपराचा आदर राखून व्हायला हवा. श्रद्धास्थानी असलेल्या दशक्रिया विधींवर अडथळा आणणारे निर्णय असंवेदनशील आहेत. बेलापूर जेट्टीवरील अडचणी दूर करण्यासाठी प्रशासनाने तातडीने पावले उचलावी. यावेळी सहाय्यक पोलीस आयुक्त मयूर भुजबळ, महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डचे कार्यकारी अभियंता अजित मोहिते तसेच Navi Mumbai महानगरपालिकेचे अधिकारी यांनी पुढील आठवड्यात वरिष्ठ पातळीवर निर्णय घेऊन प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. या बैठकीस बेलापूर, शिरवणे, अग्रोळी, दिवाळे, करावे यांसह संपूर्ण नवी Mumbai तील ग्रामस्थ, महिला व सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहून प्रशासनाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
विषय असा आहे की दशविधी क्रिया करायला जी जेटी होती त्या जेटीचे संपूर्ण कंपाऊंड लावल्यामुळे आज आमचे मेरीटाईम बोर्डचे इथं मोहिते साहेब त्यांचे सहकारी, पालिकेचे चौरे साहेब त्यांचे सहकारी आणि आमचे एस पी भुजबळ साहेब त्यांचे सहकारी, या सगळ्यांनी मिळून काल आमची एक बैठक झाली आणि त्याच्यात ठरलं इथं येणाऱ्या एक दोन तीन दिवसामध्ये मीटिंग लावून हे पत्रे हटवून ग्रामस्थांना ती जागा मोकळी करून देण्यात येईल. आज ग्रामस्थांचा लढा होता की ते कंपाऊंड वॉल काढून टाकायचं, तर मी त्यांना समजवलं की कायदा सुव्यवस्था हातात घेऊ नका, अधिकारी आपल्याला मदत करायला तयार आहेत, तर त्याप्रमाणे आपण पुढची कारवाई करू. आता आपण यांना दोन चार दिवस दिलेले आहेत आणि पटकन कुठलंही काम होत नसतं, आपल्याला माहिती आहे. आता हा विषय सीएम पर्यंत गेलेला आहे आणि आमचा रस्ताच आम्हाला पाहिजे. मेरीटाईम बोर्डचं जे काम आहे तो मरीना जो आपल्याला माहिती आहे, सगळे आपण साक्षीदार आहोत, तो मीच मरीना आणलेला आहे. इथल्या स्थानिक लोकांना, भूमिपुत्रांना रोजगार मिळावा, पर्यटन स्थळ व्हावं. दोन दिवस त्या बातम्या टाकतात, मग माझं नाव का टाकत नाही? आणला कोणी मरीना? मी आणला ना.
दोन हजार चौदा पासून मी प्रयत्न केले तेव्हा तो मरीन आला. सिडकोकडनं चार एकर जागा मी मिळवली म्हणून तुम्हाला आज सात एकर जागा. पण आपल्याच कंपनीच्या कुठल्या तरी नातलगांच्या नावी ठेवायची ती जागा, आपल्या ताब्यात ठेवायची, आपल्याच होड्या ठेवायच्या, आपणच पैसे कमवायचे, ही जी प्रथा इथे सुरू केली. तुमची गावं कुठे, तुम्ही राहायला कुठे? आमची गावं आहेत, आमचा समुद्र किनारा आहे, आमचे लोक खडकावर दशविधी क्रिया करायचे. आमचे माजी विरोधी पक्षनेते पंडितदादा पाटील सांगतात, माझ्या लग्नाला पन्नास वर्ष चालू आहे, मी तिथे साक्षीदार आहे, माझ्या सासू सासऱ्यांचं केलंय. आज आम्हाला नाशिकला जाणं परवडत नाही, कारण एकाला नेलं का एकाला नाही नेलं तर एक बस भरून खर्च करावा लागतो. आज अनेक वर्ष आमची दशविधी क्रिया या बेलापूरच्या गावामध्येच होते आणि तिथेच आम्ही करणार. आणि कोणी कंपन्या आड आल्या तर आम्ही ऐकणार नाही. पण आम्हाला आता अधिकाऱ्यांनी आश्वासन दिलेलं आहे, तीन चार दिवस जे काही लागतील त्यांना आम्ही एक हप्ता दिलेला आहे, तेवढ्यात त्यांनी आमचं म्हणणं मांडून त्यांची पत्रे काढून आमची जी वहिवाट होती ती पुन्हा सुरू करून द्यावी, एवढीच आज आमची या ग्रामस्थांची बैठक होती. उद्या नाही झालं तर आमचा मोर्चा आणि आंदोलन असेल.
काही सामाजिक उपक्रमामध्ये अशा प्रकारच्या पक्षांतर्गत गुऱ्हाळ सुरू आहेत.
पक्षामध्ये राहूनच पक्षाला विरोध करायचा, स्थानिक बेलापूरच्या आमदाराला विरोध करायचा, हॉस्पिटलला विरोध करायचा, मरीनाला विरोध करायचा, प्रत्येक कामात विरोध करायचा. अरे तुम्ही आता नाही ना बेलापूरला, आमच्या ग्रामस्थांना जगू द्या ना, आम्हाला काम करू द्या ना. पण ते प्रत्येक वेळी बेलापूरमध्येच खो घालायचा हे ठरलेलं आहे आणि त्यांना सुद्धा आता आम्ही उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही ताई आता बोलताना एक कार्यकर्त्यांना पाडण्याचं आव्हान या ठिकाणी करताय, एवढी पोटतिडकीपणा का?
आमचं म्हणणं आहे, ज्यांनी गद्दारी केलंय त्यांना त्यांचा घरचा रस्ता दाखवा. आम्ही काही चुकीचं बोललोय? गद्दारी केलं त्यांना रस्ता दाखवावाच लागेल, त्यांना त्यांचं कळलं पाहिजे गद्दारीचं फळ काय असतं ते.
आता ही दोन कामं महत्वाची आहेत, एक हॉस्पिटल आहे आणि त्याप्रमाणे दोन्ही कामं ताई रखडलेली आहेत अनेक दिवसांपासून.
रखडलेलं म्हणून तर त्याच्यावर आज आम्ही उपाययोजना म्हणून बैठक लावली.
रावणाचं दहन करणार तो रावण कोण आहे?
हो, लवकरच रावणाचं दहन माझ्याच हाती होणार आहे.
आपकी आवाज, आपकी खबर। जुड़े रहिए AWAAZ TODAY के साथ और सब्सक्राइब करना ना भूलें।